मंडळी चालू आहे आज शेता का आलोय, चालू आहे आज पंधारेवर. राजून मी चालू आहे, दोघंच चालू आहे आज. पाहू आता वर पंधारा दिसत आहे, काय भेटत आहे पाहू. मोरी भाजी रानभाजी काय असेल ती भे भेटेल त्या पाहू. आता अजून टाईम लय झालाय, बारा वाजून गेलत, अजून तेवढा वर जायचे, वर त्या डोंगरावर चढायचे अजून. पाहू. सुरुवात झाली गायपाताची भाजी, डायरेक्ट गायपाताचीच रांग आहे पूर्ण. गायपाताची रांग संपली का मग तिथून वर डोंगर,
फॉरेस्ट चालू झाला.
फॉरेस्टचा एरिया चालू झाला हा. हा पंधारा गावात उतरून आला, हिरवा झाला बा पंधारा. चढून आलोय आता, बारा वी पंचवीस झालेत, बारा सहाला सुरुवात केली ती खालून. आता आडवा आडवा जायचे वर पंधारेवर, इथं याच्यावर जायचे अजून. डोंगर मस्त नजारा दिसत आहे खाली, मोकळे ना हा, दुकान आहे काय नाही. इथून पडला तर डायरेक्ट <laughs> पुरा हिरवागार झालाय. कारवी तर आखी वाळून गेली काय का फुटल्या आता.
नाही फुटतील आता, त्या फुटली झाली त्या, पण जरी पेटून जरी गेला ना, पण त्या खाली कंद राहत आहे त्याचा वाला त्या बाई खालून निघाल्या तशी ती दात
हां वाळून जायले आता त्यातून नवीन कारवा उतरलाय. हे बघा सगळा कारवा, हे वाळलेला कारवा आपल्याला आता ते टोकावर जायचे डायरेक्ट. पोचले आता, दुकट आले वरून, ते वर टेकडीवर जायचे आपल्याला. तिकडचा हा नजारा, दुकट आले आता. फायनली माळात पोचलोय. हा बघा किती मोठा माळ आहे वरती, या डोंगरावर चढून येऊन इतका मोठा माळ आहे. हा बघा, आपण पावसाळ्यामध्ये म्हणजे भरपूर पाऊस पडून गेला तेव्हा आलतो, आता मे महिन्यात आलोय आपण. पाऊस पडेल आहे त्याच्यामुळं सगळीकडे हिरवागार झालाय आणि हे सगळं पेटून दिलं तर त्याच्यामुळं सगळं हिरवागार झालाय. कुठं ती तोडेल असेल ना हे का वाऱ्या ना
नाही नाही वाऱ्याना आणि मग खेचून खेचून
मोडून टाकायची. हा
अशा पडत आहेत ना, अशी खेच.
हां
केटून केटून मोडून टाकत
एवढा मोठा माळ
आहे का?
आहे का? हे इकडे माळ आहे सगळा, तिथपर्यंत नजर पोचत नाही. इथं या पाणी साचलंय, इथं पाणी साचत आहे. वरती जनावर वगैरे आले का ते इथंच पियायला राहते पाणी. इकडे फार सुकून गेलंय. हे इकडे डबका त्या पाणी साचेल. हा टोक इकडे खाली सोनवसीन ते गाव आहे तिकडं. कुठं ते टोणाला ना
एक एक टोना नाही, एक टोना एक टोना जावा मा बेत त्या टोना पोहून एक टोना ना खाली. ह्या याची याची ह्या झाडाची फुलं त्या
ती भाजी भाजी सापडली आता. ही पहा कुरपुडीची भाजी.
कोरफडीची भाजी आपा कवळी ही
ते काय राजू का ठोंगमाच आहे तिथं,
खाली कंद राहते.
ते तिकडे आहे सापडल्यात थोडीशी उन्हाळ्यात.
काय झाड त्याला अरे
तेव्हा एकदम मोकळा वातावरण होता. आता पाठीमागे सगळा धुका आलाय, धुकट पाठीमागे काही नाही. या साईडला पुढच्या साईडला धुकट आहे. पण हे पडलेले सगळे कारवे आहेत. मागच्या वर्षी कारवे वाळले होते. याच्यामधून हे सगळं चिचुरडाची आणि याची झाड आहेत. हे बघा, हे सगळी झाड आहेत. आता धुकट आले आणि पाणी गळायला लागलं, पाऊस आला. आवाज येत असेल पावसाचा. इकडं वर आहे प्रत्येक झाडाला चिचुरडा दादा याडानी.
प्रत्येक झाडला अजून लागत तिथंच, कारण काय ना
हे काय इथं पण धुकट आले. आता तीन वाजलं, ती टाइम झालाय, पाणी गरज सुटलाय, लवकर निघायला लागेल आता.
दुखत आहे इथं पाणी
परतीचा प्रवास सुरू करू आता आपण. पियासाठी पाणी आहे का साचेल ना आधी ना कोणी आला का म्हणजे पिया तरी होईल ना नंतर.
हा उकरून देऊ का? हा मग त्या पाणी हटत नाही. त्या वर डबा राहत आहे,
हे काय इथून हळूहळू येत आहे खाली.
पण त्या डबा उकरेल नाही.
ह्या शिळंदीची फुला का मस्त दिसत आहेत.
फुलं
चाईचं देठ त्याला नाही ना किती येत.
हा ना हो ना असतील देत मग
हा बघ चाईचा मोडा
पैसा मोरा बघ काय पळ तेवढ्या ना काय आता खाली लागत ती मोठा हे काय भारी
हे बघ ना किती येते ही. हे बघ मेहंदीचा फुल पिवळा गुलाबी मस्त रंग छटात. इथं एक हे झाड दिसले रगात रेड्याचं झाड. हे बघा हे याचं जे लाकूड लाकूड आहे काही मुक्का मार वगैरे लागला का याचं वाळलेलं लाकूड घासायचं आणि त्याचं लेप लावायचा. रगात रेडा.
गोमेट आहेत का
गोमेट्या लागल्या ती खुडून घेतो. हे काही गोमेटीचं येईल. हे पा हा खाली भरपूर आहे.
का खाली आता बाई हिऱ्या
काय हा बघा हा येईल. हा बघा काकडी सारख्या लागल्यात.
टायमाच लागत आहे
खुडून घेतो आता आपण. हे काय इकडे मागे आहे त्या खुडून घेऊ. आम्ही आलोय भाज्यांच्या शोधात. आता इथं गोमेटीचा वेल आहे इथं. हा बघा हा याला गोमेट्या लागल्यात. हे काय हे घेऊ. आपली खुरपुडीची भाजी भेटली, ती चुडा भेटल्यात भरपूर. हे घेऊ आता. चक्कन तो पाखरू उडाला इथून. हे काय इथं अंडी आहे ती. त्या मोड्यानं आता मागं आलोय. आता इकडून इकडं असं खाली जायचं उतरत उतरत आडवा आडवा पार पुढच्या टोकाला जायला लागेल, तिकडून खाली उतरायला लागेल. हो आता जास्त पाणी यायच्या आत पोचलो पाहिजे खाली.
पांघरा लहान
हा ना पांघऱ्या काहीच नाही, कागद नाही, काय नाही, छत्री नाही. पका पाणी आला तर भिजतच जावं लागेल. परत आता
काल ऊन पडला पण या ठोका गेलो होते.
पाठीमागं तिकडे खाली ऊन आहे जरा. आता इकडे जायचे. कढीपत्त्याचा झाड मस्त फुटलाय. हम्म मस्त वातावरण झालंय. पाऊस येऊन गेला. इथं आता या खडकापाशी एका ठिकाणी आता कुरडूची भाजी सापडली बघा. कवळी कवळी एकदम कुरडूची भाजी. राजकुडीत आहे कवळं कवळं डेसं खुडून घ्यायचं, मीठ मिरची टाकून करायची.
चिचुडाचं झाड पक्की फुलं आल्यात. आताच पाणी येऊन गेलं, आता तिकडे जायचंय, त्या खांडीतून खाली उतरायचंय. वातावरण मस्त झालंय पावसामुळं. बघा इकडून पाठीमागून आलोय आपण. बघा सगळा हिरवागार डोंगर झाले, आता मस्त वाटतंय वातावरण. चालू त्या रस्त्यानं पुढे जायचंय आता. इकडून हे साईडनं आलोय, तिकडे सगळी दुकट आले आता. आता हे टोकाला आलोय आम्ही. इकडे ह्या साईडला समोर जे दिसतंय समोरचा डोंगर, तिथं ते बाडगीची माची, खाली सोनोसी गाव, त्याच्या पुढं टाकेत. इकडे या टेकडाला आलोय आम्ही. सगळी दुकट आले आता. इकडे पाठीमाग काहीच दिसत नाही. हे काय दुकट चाले वर. हिरवगार डोंगर मस्त वाटतच. तर हे खात नाही पण खाली मस्त वातावरण आहे, पण काही दुकटात काही दिसेना, सगळी दुकट बसल. दुकटात काहीच दिसत नाही. पण पाठीमागं पाय एकदम क्लिअर झाला आता, मोकळा वातावरण झालं पाठीमागं. पंध पंधारे वय इकडून सोनोसी मार्गी, इकडे हे खांडी वाटा एक रस्ते, इथून वर जातात पंधारेवर. आणि इकडनं आमच्याकडनं यायला इकडनं ही एक खांड आहे, इथं एकत्र येतात. या खांडीतून वरती वर जायला रस्ते. आम्ही मग आलो त्या मार्गाने एक आणि हा एक, म्हणजे दोनच मार्ग आहेत पंधारेवर जायला. इथं चिर उभं केलं ती, इकडं नाशिक जिल्हा आणि इकडं अहिल्यानगर. हे काय चिर उभं केलं तिकडं पुढं दिसतंय, दगडा ठेवल्यात, शिव चिर उभं केलं ती. हा इथं एक मधला चिरा, सीमेवरचा चिरा, हा इकडून खालून येणार रस्ता. आता आपल्याला आपल्या इकडे जायचंय हा इकडनं. येताना आपण दुसऱ्या रस्त्याने आलोय, आता जाताना हे पंधारखांडीतून चाललोय. आता येताना आपण सिंधमाळीच्या रस्त्याने आलो, आपल्या शेताच्या वरून. आता या रस्त्याने खाली जायचंय आपल्याला, जंगलाच्या रस्त्याने, जंगला जंगलातून. चला जाऊ आता खाली. बरं हे इकडं वर पंधारा हा डोंगर. कारव्याची झाडं आता या वर्षी आवडली आल्यात. हे काय एवढी वाढलेत आता. आता याची वाढ होत जाईल. हे सगळं इकडून कारवे हा बघा. इकडून इकडून आता या मार्गाने इथून आलोय आम्ही. आता असं खाली जायचंय, खाली खाली उतरत जाऊ आता. इथून असं आडवा आडवा त्या साईडला निघायचंय. कौदर रानातली केळ, रानातली केळ आहे बोई. हे इकडे पार जळून गेले एक. इथं मध्ये जायचे या झाडांमध्ये. मोरीचा घरा पाया सगळा धुका पसरलाय आता. सगळा वाट गवशीत गवशीत चालू आहे खडकावरून. मेन रस्ता गवशीत आहे आता. हा इकडे वर कुठं तरी रस्ते, तिकडे जायचे आता. धुक्यामुळं काय कळतही नाही कुठून रस्ते काय. सगळा धुका आलाय आता. राजू चालाय वर. खाली अटकलो होतो. आता फायनली वाट शोधत शोधत आलो, रस्त्याला लागलो मेन. आता काय रस्ता सोडायचा नाही. आता रस्त्याला सरळ जा पाका.
आता मेन रस्ता लागला आमच्या. तर पाहतो माग आता ना रस्त्या
दुकटही गळायला लागली.
दुकट करायला लागली.
धुक्यात डोंगर झाडी सगळे हारून गेले. बाजूला झाले आता.
हे पहिल्या जोड्याना बरं आलो असतो आपण.
हे पा हा आता धुका गेले. किती मस्त दिसत आहे धुक्यात रे. आधी काही दिसत नव्हता डायरेक्ट. हा इकडे वर पंधारा डोंगर. हा फिरून आपण असा पुढून इकडनं इकडनं आलोय आता. आता असंच पुढं पुढं जायचं इकडं रस्त्यानं. आता सरळ पुढं पुढं जाऊ. राजू चालाय पुढं तो काय. जाऊ आपण आता पटापट. पाणी गळायला लागला. परतीच्या वाटेला चालू आहे आता. आखी मोरीची घरी पाहून आलो. मोरी शोधाय आलतो पण काही भेटल्या नाही.
इथं काय रे, कायचा आवाज येत आहे? बेडकाचा आवाज येत आहे. पाणी पडत आहे लगे, बेडकांचा आवाज येत आहे <laughs> कोंबड्यासारखा. कुरपुडीची भाजी सापडले. आणखी काय राजू? कोरडूची भाजी आणि चिचुडा सापडल्यात. बाकी मोरी शोधा गेल तर मोरी काय भेटल्या नाही. आखी घरी चेक केली, माहीत होती त्या, पण काय भेटली नाही. आता चालू आहे घरच्या रस्त्याला. आता शेताकडे जाऊन मग घरी जायला लागेल. पाऊस गळतोयच, वातावरण मस्त झालंय. आता फायनली एक एक घरा राहिलाय शेवटचा. राजू चेक करा जाणार आहे आता, पाहू तिथं शेवटची भेटली तर भेटली, नाही तर काय नाही, जायचा घरी. हा पंधाऱ्याचा पुढचा तोंड हा हे साईडचा, हे साईडला धुक्यामध्ये पाला नाही. आता इकडून हे रस्त्याना जायचं शेताकडं. आता इथं एक शेवटचा घरा राहिला, इथं जातोय राजू बघायला. ते काय तिथं त्या दगडांमध्ये त्या मोरीचा घर आहे, तिथं बघायचं आहे शेवटी. असलं तर ठीक, नाही तर मग आता पटकन जायला लागेल. पावसाचं वातावरण तयार झालंय. राजू चेक करीत आहे बा, नाही आहे म्हणजे आज काय मोरी भेटल्या नाही आपल्याला, थोडीशा भाज्या भेटल्यात, ते घेऊन आता जायचंय. आता हे बघा पाऊस दिसत असेल तुम्हाला पडताना. आता याच रस्त्याने सरळ जायचंय शेताकडं. चला जाऊया आता पटपट. हा इकडे दर्याचा भाग दिसतोय, साकड्याचा तळा. तशी गळ सुरूच आहे, दुःख काय भरपूर आहे. इकडे जायचंय आता त्या टोकाला, तिकडून असा आडवा आडवा जायचं शेताकडं, शेताकडून मग घरी जायला लागेल. बघूया आता, जाऊया पटापट. पाऊस गळतोयच, भिजत चाललंय. फायनली आपण आपल्या शेताकडे पोहोचलोय. वरतून डोंगरावरून जाऊन आलोय आपण, पाठीमागं डोंगर दिसतोय. आणि आता उतरलोय खाली. आता पटकन शेताकडे जाऊया, पाऊसही चाललाय. चला, पाणी सुरूच आहे आता. बघा पाणी आलता का इकडं? एवढी बादली भरले का? बरंच पाणी येऊन गेला. वर नव्हता एवढं पाणी, अशीच गळ होती वर, फक्त दुकड गळत होती.
इकडे आहे पण आता खालून गेला.
हम्म बारा वाजता चढायला सुरुवात केली ती पंधारा. चार वाजलेत आता, जापाक पोचले. चार तासात फिरून आले वरून जाऊन, आका फिरून आलो. थोडीशी भाजी भेटली खुरपुडीची, चिचोडा, कुडू. तर किती खुडले का चायची भाजी खुडले हे का एवढे. आज एवढ्या रानभाज्या भेटल्यात. हे गोमेट्या, ह्या चिचोडा, ही कुरडूची भाजी, त्याच्यानंतर ही खुरपुडीची भाजी ही, आणि त्याच्या खाली चाईची भाजी. एवढ्या भाज्या आहेत आज रानभाज्या. एवढ्या भाज्या आज पंधाऱ्यावर जाऊन. चाईची भाजी इथंच कुठले, बाकीच्या भाज्या सगळ्या पंधाऱ्यावरून आणल्यात. मस्त. फायनली आता पंधारा उतरून खाली आले. चार वाजताच खाली आलोय, चार तासात. बारा वाजता सुरुवात केली ती. चार वाजता पाऊसही होता वरती, गळत होता, त्याच्यामुळे लवकर घरी खाली आलो उतरून. आता चाललोय घरी, आता जायचंय घरी. जा पकडे आता, आता जायचंय घरी. <clears throat> पाऊस आहे आता थोडा उघडलाय, ग चालूच होती त्याची, आता उघडलाय, आता जाऊ घरी. चाललोय आता घरी. त्या कोण आहे? चल ग, पाणी आलंय, चालता येईल का तुला? चला मग घरी आता. इकडून परत दुकट आले रे. कळसुबाईचा डोंगर दिसत आहे आता. मग लय दुकट आलते. आता सरळ घरी पोहोचूया. चला, पंधारा डोंगरावर आपण गेलतो. आता हा आमच्या नळवणेवाडीचा रस्ते, चाललोय आता घरी. मस्त धुका पसरलाय सगळीकडं, वातावरण एकदम मस्त झालंय. पाऊस पडून गेलाय. पुढचा पलान डोंगर, तिकडच्या पवन चक्क्या, आणि इकडं हा गावाकडे जाणार रस्ता. पुढं दिसतंय पाणी दिसतंय ते भंडारदरा डॅम. इकडं कळसुबाईचा डोंगर, तिकडं पण धुकं आहे. चला आता घरी जाऊया. फायनली आपण पोचले गावाच्या वरती टेकडीवर. हा रस्ता इकडे गेलाय, इकडून फिरून गावात येतोय. अजून रस्ता केला नाही व्यवस्थित. हा आपला वारंघुशी गाव पाण्यानं भिजलाय. आणि इकडं पिल्लू चालाय घरी.